ही दुधी जमती, हं? हे गाजरगोटा जमतंय, हे पण जमतंय टाकायला आपल्याला. हे केना नाही जमत, कारण केना परत उगवणार आहे आपल्याला, हे रानाच्या बाहेरच काढावं लागतंय.
के नाही ते एवढं नाही म्हणा, पण कुठं कुठं असं जातं ते वरी वरी पडलं.
हे केना रानाच्या बाहेर काढावं लागतंय आपल्याला, बाकी जमतंय, काय अडचण नाही.
हो ना, हो ना.
हे एवढं गवत आपण टाकू शकतो झाडाच्या बुडाला मल्चिंग म्हणून, म्हणजे कारण आपल्याला भुसकट दुसरं आणायला आता वेळ बी नाही.
नाही नाही, भुसकट पडलेली इथं, पण आता पुन्हा लावून घेऊ जरा, खत बनवते जरा, आता आता वेळ नाही, ते उन्हाळ्यात पाहिजे होतं.
आणि बरं, तेच म्हणलं आता परत टाकायला वेळ बी नाही एक तर, त्याच्यामुळे जेवढं आहे तेवढं टाकून देऊ.
आता एक असं नाही नाही, आता काय करू ऐकून घ्या ना, ते सोयाबीनचा न भुसा तयार झाला की ते भुसा आणि पहिला भुसा पूर्ण लावून देऊ.
ठीक आहे.
आता सध्या काय ना ते पडतं.
सोयाबीन निघाल्यावर,
हां, ते काय त्याचं पडायला त्या जागा डबल खळं करून घेऊ.
सोयाबीन निघाल्यावर टाकून देऊ ते.
हां, सोयाबीन निघायला टाकून दाखवून घेऊ.
आता तोपर्यंत एवढ्यावर झाकू दे.
मग त्याचा फायदा होतो आहे आणि भरपूर भुसा होता लांबून 3 फूट घेरा धरता येतं.
हो. म्हणजे त्याच्यात तण बी उगवणार नाही आणि मावचर चांगलं राहील.
दोन. हा.